सकाळची पहाट, पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला ऐकू येत असेल. बघा मस्त आहे. पाहू शकता तुम्ही सुंदर असा निसर्ग. आणि आजच्या भागात अर्जुन आणि चैतन्य प्रियाचं पितळ उघडं पडते का पाहूया. आज प्लॅन घातलेला आहे तिनं. अर्जुननं तरी गिफ्ट म्हणून पैंजण द्यायचं ठरवलेलं आहे. आणि सर्व सायली प्रतिमा तिला घेऊन आपल्या जुन्या घरात नेत आहे. त्यावर प्रतिमा त्याचं डोकं दुखायचं चालू होतं आहे. बघा निसर्ग पाहू शकताय आपल्या इकडील. हे नारळाचं झाड, निळसर आकाश, काळं ढग पाहू शकताय. नारळीची झाडं भरपूर आहेत तिथे. हे बघा, हे आहे पपईचे झाड, पपई उठलेलं आहे त्याला. त्यानंतर इकडे नारळीची झाडे भरपूर आहेत, ते बघा पाहू शकताय. झूम करून दाखवतो तुम्हाला. आणि हे शेतामध्ये सोयाबीन लावलेलं आहे. आता पाऊस जरा थोडा थांबलेला आहे, नाहीतर भरपूर पाऊस असतो. आणि मोराचा आवाज तुम्ही ऐकू शकताय. सुंदर असा निसर्ग. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, ऑल मराठी. आपल्याला या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला मालिका पाहायला मिळतील. निसर्ग बघा खूपच सुंदर आहे आमच्या इकडील. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा सकाळचे वातावरण अगदी फ्रेश आहे. इकडं कोंबडा कोंबडी पण आलेले आहेत. त्या तिकडे मोराचा आवाज येत आहे. आणि इकडलं वातावरण बघा, ढग बघा पाहू शकताय, सुंदर असं ढग आलेलं आहेत, निळसर काळभोर ढग. बघा आवाज ऐकू शकताय तुम्ही.